नमस्कार मंडळी, मी रुद्र तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. छत्रपती शिवरायांचे देशातील पहिले भव्य मंदिर 56 फूट उंचीचे मंदिर भिवंडी येथे उभारण्यात आलेले आहे. सुमारे 400 वर्षे टिकेल अशी मजबूती असलेले हे मंदिर 4 कोटी रुपये खर्चातून उभारण्यात आलेले आहेत. शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू चौधरी यांनी ही संकल्पना पुढे आणली व ती सत्यात उतरवली. त्यांना शिवक्रांती प्रतिष्ठानचे सदस्य तसेच अनेक शिवभक्तांची मोठी मदत झाली. हे मंदिर जे माझ्या मागच्या साईडला तुम्हाला जे दिसत आहे ना, ते मंदिर 1 एकर परिसरामध्ये बांधलेले आहे. आपण समोरच मंदिराचे प्रवेशद्वार बघू शकता. मंदिराचे प्रवेशद्वार 36 फूट उंचीचे असून मंदिर एखाद्या पूर्ण गड जसा असतो ना त्याप्रमाणे बनवण्यात आलेलं आहे. तर हे गडाचं आपल्या मंदिराचं प्रवेशद्वार आहे. इकडे बाजूला शंकर भगवानांची मूर्ती दिसत आहे आपल्याला. प्लस इकडे म्हणजे असे मावळे आणि हत्ती घोडे सगळं इकडे म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आतमध्ये आपण जाऊयात आणि बघूयात की मंदिर कसं दिसतंय. हर हर महादेव. आतमध्ये शिरता समयी समोरच छत्रपती शिवरायांची मूर्ती दिसत आहे. आपण लेफ्ट साईडून सुरुवात करूया मंदिर बघण्यासाठी. तर लेफ्ट साईडलाच बघू शकता, वरच्या साईडला असं जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे. तर वरती जाऊया आणि वरतून बघण्याचा प्रयत्न करूया कसं दिसतंय. ही अशी मजबूत अशी तटबंदी बनवली आहे. जशी आपल्या गडांना कशी तटबंदी असते त्याप्रमाणे तटबंदी बनवलेली आहे. आणि इथून दिसत असेल आपल्याला आता पूर्ण असं सुंदर असं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. इथून असं खाली बघू शकता. आत्ताच या 2-3 दिवसामध्ये या गडाचं लोकार्पण लोकांना बघण्यासाठी म्हणजे आत्ता जस्ट 2-3 दिवसामध्ये हे मंदिर ओपन झालेलं आहे. तर आत्ता सध्या आपण वरती आहोत. सूर्य देवतेचं आगमन झालेलं आहे आणि बाजूलाच मंदिर दिसत आहे शिवरायांचं. किती छान वाटत आहे ना. खाली इथे असं तोफा वगैरे लावलेले आहेत आणि वरती लिहिले छत्रपती shivaji maharaj mandir शक्तिपीठ, श्री क्षेत्र मोराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. खरंच हे एकदम म्हणजे असं पूर्ण गडासारखं स्ट्रक्चर बनवलेलं आहे छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं. मंदिर हे इकडे मंदिर दिसते आपल्याला, किती सुंदर दिसतंय. आणि हे पूर्ण गडाप्रमाणे एकदम बनवून झालेलं आहे. मंदिर दिसतंय. मंदिराच्या बाजूला जे स्ट्रक्चर बनवलं त्याच्यावरती आपली शिवमुद्रा अशी कोरलेली दिसते. इकडे मंदिर आहे. मंदिराच्या जस्ट बाजूला आत्ता 2-3 दिवस झालं मंदिर ओपन झाले सगळ्यांसाठी. इकडे असं यज्ञ वगैरे केलेले. आपण तिकडच्या साईडून वरती वरती चढलो आणि पूर्ण असं राऊंड मारून पूर्ण आत्ता आपण इकडे पोहोचलोय. आता इथून खाली उतरूयात आणि परत ते लाईनीने असं पूर्ण असं गोल राऊंड मारूया. आतमध्ये असे बरेच बरेच फोटो वगैरे लावलेले आहेत, ते बघूयात.
हे पुढचे साईड आणि ह्या कोपऱ्यावरून दिसणारा हे सुंदर असं साईडून बघायला सुरुवात केली तर इथे पहिले विठू माऊलीचं दाखवलेलं आहे फोटो. पुढच्या ह्याच्यामध्ये छत्रपती शिवराय दाखवलेले आहेत आणि इथे स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ साहेबांचा फोटो आहे. त्यानंतर ना असं मला वाटतंय हे दाखवले छत्रपती शिवरायांचा जेव्हा जन्म झालेला तेव्हाची घटना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथे खाली लिहिलेलं आहे, प्रत्येक ह्याच्या खाली असं लिहिलेलं आहे, हे शिवसंस्कार म्हणजे शिवरायांची युद्धकला ह्याचे चाललेलं ट्रेनिंग. आणि हे जे दृश्य दाखवले ना, छत्रपती शिवरायांनी रायरेश्वरावरती हिंदवी स्वराज्याची जी शपथ घेतलेली, हिंदवी स्वराज्य, छत्रपती शिवरायांनी कधीच विचार नाही केला फक्त मराठ्यांचं राज्य व्हावं, प्रत्येक हिंदूंचं राज्य व्हावं अशी त्यांची इच्छा होती. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं लिहिलेलं आहे खाली. हे आता इकडे दाखवले भवानी माताने शिवरायांना जी तलवार दिलेली त्याचं दृश्य इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इकडे छत्रपती शिवराय संत तुकारामांचा हे ऐकण्यासाठी आलेले आहे, ते इकडे दाखवलेले आहे. इकडे शिवराय बसलेत आणि इथे ना तोरणा दाखवलेला आहे आणि इथे खाली लिहिलं आहे स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा. जो शिवरायांनी सगळ्यात पहिला किल्ला घेतला होता तो तोरणा किल्ला होता. आणि हे शिवराय त्यांच्या सवंगड्यांबरोबर बसलेले इथे दाखवलेलं आहे. असं पूर्ण लाईनीने सगळं असं म्हणजे हा हे एक खूप छान असं दाखवलेलं आहे. पुण्यभूमीत सोन्याचा फाळ असणारा नांगरताना शिवाजी महाराज असं दाखवलेले आहे तिथे. ज्याला आपण 10 नोव्हेंबरला शिवप्रताप दिन म्हणून सेलिब्रेट करतो, अफजल खानाचा वध, ते इथे दाखवण्यात आलेलं आहे. हे अफजल खानाचं वध इकडे दाखवलं आहे. आणि इकडे मला वाटते वीर जिवाजी महालांनी म्हणजे त्या शिवरायांना जो मारायला आलेला होता त्याचा हात असा उडवलेला तेव्हाच, हे पण अफजल खानाचंच आहे, फक्त जीवा महालाचं स्टोरी दाखवली इकडे. आणि इकडे अफजल खानाचं हे दाखवलं आहे, अफजल खानाचं वध. आणि इकडे थोडीफार शस्त्रास्त्रे ठेवलेले आहेत, कृपया काचेला हात लावू नये, खंजीर वगैरे असं दिसत आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. इथे फक्त आहे ना नाव वगैरे लिहायला पाहिजे होती प्रत्येकाला काय बोलतात. आता ही तलवार वगैरे दिसते पण थोडं फार प्रमाणामध्ये असे नावं लिहायला पाहिजे होते. हा तर माहिती आहे, हा अंकुश असतो हत्तीच्या डोक्यावरती हे करतात तो पहिलावाला, आणि कुऱ्हाडीसारखं दिसतंय आणि बाकी काय बोलतात त्याला मला पण नाही माहिती. आणि ह्या सगळ्या तलवारी दिसत आहेत इकडे. आणि इकडे लिहिलंय कृपया हात लावू नये.
हे तर खूप छान असं दाखवले की भारतीय आरमाराचे जनक छत्रपती Shivaji Maharaj, father of Indian navy Chhatrapati शिवरायांना बोलले जाते. म्हणजे की ज्यांनी आपली नेव्ही तयार केली ते होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे शिवरायांनी खूप काही काही बऱ्याच गोष्टी केल्या. आणि हे पन्हाळगडावरून जातानाचं दृश्य आहे की शिवा काशीदला एका पालखीमध्ये बसवले आणि शिवराय दुसऱ्या वाटेने आणि शिवा काशीद वेगळ्या वाटेने चाललेले आहे. इथे असं कोणाला वाचायचं असेल तर आल्यावरती मंदिरात इकडे वाचू शकता, असं बऱ्याच गोष्टी आहेत इकडे. आणि इकडे बाजीप्रभू, वीर बाजीप्रभू देशपांडे दाखवलेत. पावनखिंडीमध्ये गनिमांना थांबवले त्यांनी आणि ते युद्ध करतायत आणि शिवराय विशाळगडाच्या दिशेने गेलेले आहेत, असं तो वाला प्रसंग इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि इकडे दाखवलेलं आहे शाहिस्ते खानाची, जेव्हा छत्रपती शिवराय म्हणजे लाखो 1-2 लाखाच्या फौजेच्या आतमध्ये शिरून आपले ठराविक मावळ्यांना घेऊन शाहिस्ते खानावरती हल्ला करतात, तेव्हा तो वाचतो आणि फक्त त्याची 3 ते 4 बोटं अशी कापली जातात शिवरायांकडनं. तो वाला प्रसंग इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे पण एकदम म्हणजे खूप असं शिवरायांच्या भक्तीचं उदाहरण आहे. पुरंदर मार्तंड भैरव मुरारबाजी देशपांडे, म्हणजे जे मुरारबाजी देशपांडे होते ना, ते म्हणजे त्यांच्या अंगामध्ये साक्षात शिवशंकर अवतरले होते. त्याप्रमाणे त्यांनी गड राखून ठेवला आणि ते शत्रूशी लढताना असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. आणि हे आपले बहिर्जी नाईक गुप्तहेर खात्याचे प्रमुख म्हणजे गनिमांवरती लक्ष ठेवतानाचा प्रसंग इथे दाखवण्यात आलेला आहे. पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवले आग्र्यावरून छत्रपती शिवाजी महाराज सुटका होते त्यांच्या आग्र्यावरून पेटाऱ्यात बसून, तो वाला प्रसंग इथे दाखवण्यात आलेला आहे. आणि इकडे दाखवलेले प्रतापराव गुजर युद्ध करताना दाखवलेले आहे सैनिकांशी. आणि हे तर सगळ्यांना माहित आहे, नरवीर तानाजी मालुसरे जे आपली घोरपड वरती गडावरती टाकतात आणि गड पूर्ण जिंकून घेतात. सिंहगड. ही सुवर्ण तुळा, हे मला वाटतंय स्वराज्यजांनी जिजाबाई यांची सुवर्ण तुला इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लस अजून एका व्यक्तीची सुवर्ण तुळा महाबळेश्वर येथे झालेली असते. म्हणजे महाबळेश्वरामध्ये ना शंकराचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जिजाबाईंचं आणि प्लस आपले सोनोपंत यांची सुवर्ण तुळा शिवरायांनी करून घेतली होती. ते इथे जिजामातांचं सुवर्ण तुळेचे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच इकडनं पुढे आल्यावरती परत इथे शस्त्रास्त्र ठेवलेले आहेत. हे धनुष्यबाण वगैरे ठेवलेले आहेत. कृपया काचेला हात लावू नये. इकडे वेगवेगळ्या आकाराच्या तलवारी ठेवलेले आहेत आणि इकडे धनुष्यबाण वगैरे ठेवलेले आहे. तलवारीबद्दल सांगायचं झालं तर छत्रपती शिवरायांनी म्हणजे आपल्या मावळ्यांच्या हातामध्ये ज्या प्रकारे बसतील, म्हणजे त्यांना कसे छोट्या आकाराच्या तलवारी पाहिजेत त्या, म्हणजे जसे सूट होतील त्या आकाराचे, म्हणजे लगेच काढलं लगेच शत्रूवर वार केला, अशा एकदम मोठ्या मोठ्या तलवारी नाही दिल्या. म्हणजे जसं युद्ध खेळायला लगेच कसं बरं पडेल, झटकीपट आपण शत्रूला मारू शकेल, अशा प्रकारच्या तलवारी शिवरायांनी बनवून घेतला. म्हणजे की अतिशय युक्तीने आणि बुद्धीने शिवरायांनी पूर्ण स्वराज्य स्थापन केलं त्यांचं. आणि इकडे दानपट्टा दाखवलेला आहे आणि इकडे एक ढाल दाखवले आणि हे जे युद्धामधला पोशाख असतो तो वाला दाखवलेला आहे. आणि हे अंगामध्ये घातल्यावरती शत्रूचा वार नाही होत, ते चिलखत बोलतात माझ्या मते तरी, ते दाखवलंय. आणि इकडे अशी बरेच शस्त्रास्त्र दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता इकडच्या साईडून असं बघत असेल ना तर इथे मला वाटलंच की बघूनच वाटलं की शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती सुंदर असं दिसत आहे इकडे शिवरायांचे अष्टप्रधान आणि शिवराय सिंहासनावरती बसलेले आहेत, अशा प्रकारचं दृश्य इकडे दाखवलेलं आहे. आणि हे आपले रायगड बांधणारे हिरोजी इंदुलकर यांचं चित्र इथे दाखवलेले आहे. रायगडावरती गेल्यावरती एका पायरीवरती सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे लिहिलेले आहे. तुम्ही कधी गेला असेल तर तुम्हाला माहित आहे. तर इकडे तुम्हाला जर आलात आणि जर वाचायचं असेल तर इकडे असे बऱ्याच गोष्टी आहेत ते की ज्या तुम्ही इकडे वाचू शकता. इथे दाखवलेले सिद्धी हिलाल यांचं दृश्य दाखवलेलं आहे. सिद्धी हिलाल मला वाटतं आपल्याच सैन्यामध्ये होतं. त्यांचा मुलगा एक मेलेला शत्रूशी युद्ध करता करता. पुढच्या साईडला दाखवलंय सरसेनापती हंबीरराव मोहिते. हंबीरराव मोहित्यांना तर सगळेच ओळखतात, ज्यांना मृत्यू असा आला की म्हणजे तोफेचा गोळा त्यांना लागला आणि ते मेले. त्यांच्यावरती मूवी वगैरे पण आलेलं आहे, ते सगळ्यांनी पाहिला पण असेल. पुढे दाखवले आहे वीर नेताजी पालकर. वीर नेताजी पालकर यांचं दृश्य इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे इकडे दाखवलेलं आहे सरनोबत येसाजी कंक. जेव्हा ना महाराज दक्षिण दिग्विजयासाठी जातात ना तेव्हा कुतुबशहा विचारतात शिवरायांना की तुमच्या सैन्यामध्ये हत्ती का नाहीत? तर शिवराय बोलतात की प्रत्येक एक एक मावळा आमच्या हत्तीप्रमाणे आहे. तेव्हा म्हणजे कुतुबशहाच्या हत्तीबरोबर आणि येसाजी कंकांचं युद्ध होतं, तेव्हा येसाजी कंक जिंकतात. आणि इकडे दाखवलेले आहे हिरकणी माता. म्हणजे जेव्हा गडावरती हिरकणी दूध देण्यासाठी जातात तेव्हा की गडाचे दरवाजे बंद होतात, पण त्यांचं तान्हं बाळ घरी असतं, त्यामुळे त्या गडावरून खाली उतरतात पूर्ण सरकत सरकत, आणि ज्या कड्यावरनं ते खाली उतरतात त्याला हिरकणी कडा म्हणून असं शिवराय नाव वगैरे देतात. तर इकडे कोणाला माहिती हवी असेल तर इकडे वाचू शकतात. परत इकडे आहेत कोंडजी फर्जंद, पन्हाळगड.
मूवी पण आलेला मला वाटतंय. तो मूवी बऱ्याच जणांनी पाहिलाही असेल. आणि इकडे दाखवलेलं आहे म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक, म्हणजे छत्रपती शिवराय जेव्हा राज्याभिषेक चालू असतो तेव्हाचा हा सोहळा दाखवलेला आहे की हत्तीवरती बसलेले आहेत आणि त्यांची मिरवणूक निघालेली आहे. आणि प्रत्येक मराठ्यांच्या आयुष्यातला म्हणजे प्रत्येक हिंदूंच्या आयुष्यातला म्हणजे सुवर्ण क्षण म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. म्हणजे सुवर्ण म्हणजे इकडे तुम्ही बघू शकता इंग्रज आहेत सगळे, म्हणजे मोठे मोठे अधिकारी आलेले असतात ह्या राज्याभिषेक सोहळ्याला. म्हणजे गरजेचं होतं की एका शिवरायांनी राजा बनणं म्हणजे विधिवत राजा बनणं हे स्वराज्यासाठी खूप गरजेचं होतं. त्यामुळे शिवरायांनी राज्याभिषेक सोहळा करून घेतलेला त्यांचा. आणि इकडे आपले दाखवलेले धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज जे सिंहाचा जबडा फाडतात असं इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इकडच्या साईडला बघितलं तर महाराणी ताराबाई, ताराबाई पण म्हणजे प्रत्येक शिवरायांनंतर ना जसे संभाजी महाराज स्वराज्यासाठी खूप महत्वाचे होते, तसेच राजाराम महाराजांनी स्वराज्य राखलं होतं, तसंच पुढे ताराबाईंनी स्वराज्य राखलं म्हणजे एकदम पूर्ण निष्ठेने राखलं आणि पूर्ण चातुर्याने राखलं. खूप असं सुंदर असं इतिहास आहे. खरंच तुम्ही म्हणजे सगळ्यांचं वाचलं पाहिजे. छत्रपती शिवराय आपले, त्यानंतर संभाजी महाराजांनी राखलं, त्यानंतर ना राजाराम महाराजांनी राखलं, त्यानंतर ना ताराबाई म्हणजे राजारामांची पत्नी ताराबाई यांनी स्वराज्य आपलं राखलेलं आहे. ते प्रत्येकाला म्हणजे माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं मे बी शिवरायांचं, संभाजी महाराजांचं आणि ताराबाईंचं पण इकडे लावलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपलं हे बघून झालंय. आता इकडनं पूर्ण आपण पूर्ण राऊंड मारून इकडेपर्यंत आलेलो आहोत. आता आपण जाऊयात शिवरायांच्या मंदिराच्या आतमध्ये. मंदिराच्या आतमध्ये आपण एंट्री करूयात आणि बघण्याचा प्रयत्न करूयात. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्या आल्या पहिला मंदिरात आतमध्ये न जाता माझ्या मते तरी सर्वांनी असं पूर्ण आजूबाजूने सर्व काही फिरून बघावं आणि पूर्ण माहिती अशी वाचून घ्यावी, त्यानंतर ना मंदिरामध्ये जावं असं मला वाटते दर्शनासाठी शिवरायांच्या. हे जस्ट मंदिराच्या समोरून घेतलेलं कॅप्चर केलेलं दृश्य आहे, तुम्ही बघू शकता. असं भव्य असं खरंच मन इथे आल्यावरती खरंच प्रसन्न होऊन जातं. मंदिर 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 प्लस किल्ला म्हणजे हा किल्लाच बांधलेला आहे, मंदिर स्वरूपी किल्लाच बांधलेला आहे शिवरायांचा. खरंच प्रत्येकाने बघण्यासाठी आवर्जून यावा असा हा किल्ला आहे. मंदिरही म्हणू शकता, किल्लाही म्हणू शकता. इथून सर्व बघून झाल्याच्या नंतर ना आपण जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये. जसं आतमध्ये आलो तसंच मंदिराच्या पायऱ्या सुरू झाल्या. इथूनच शिवरायांना मानाचा मुजरा करूया आणि आतमध्ये मंदिरामध्ये शिरूयात आपण.
वरती आल्यावरतीच आपल्याला लेफ्ट साईडला राजमाता जिजाऊंचं दर्शन होतं की ज्यांनी शिवबांवरती स्वराज्याचे संस्कार घडवले आणि स्वराज्य निर्माण केले. ते राजमाता जिजाऊ इकडच्या साईडला दिसत आहेत आणि इकडच्या साईडला आपल्याला दिसत आहे भवानी माता, ज्यांनी शिवबांवरती नेहमीच त्यांचा आशीर्वाद शिवबांवरती राहिला. आणि इथे आतमध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती दिसत आहे. मंदिर आणि गडाचं जर कॉम्बिनेशन केलं तर असं स्वरूप देण्यामध्ये आलेलं आहे. इथे आल्यावरती एकदम मन एकदम पूर्ण प्रसन्न होऊन जातं. इकडे बाजूला थोडंफार असं गार्डन टाईपमध्ये आहे आणि इकडे पूर्ण असं तुम्हाला पण चिमण्यांचा आवाज येत असेल. इकडे आल्याच्या नंतर एकदम मन प्रसन्न होऊन जाईल. आणि जर कोणाला देणगी वगैरे करायची असेल तर इकडे हा स्कॅनर आहे, तर त्याच्यावरती स्कॅन करून तुम्ही इकडे डोनेट वगैरे करू शकतात. आपण सध्या आहोत मंदिरामध्ये. आपल्यासोबत आहेत शिवक्रांती प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष श्रीकांत गायकर साहेब. तर त्यांना आपण विचारूयात की हे मंदिर प्लस गड बनवण्याची संकल्पना कशी काय पुढे आणण्यात आली?
सर्वांना जय शिवराय. आम्ही आमच्या ग्रामीण भागामध्ये दरवर्षी शिवक्रांती प्रतिष्ठान आम्ही शिवजयंती खूप जल्लोषाने साजरा करायचो. त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांनी संकल्पना केली, एक विषय मांडला की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर निर्माण करू. त्याच्यामागचा उद्दिष्ट असा होता की जे तरुण पिढी आहे तिला राजांचा इतिहास पूर्ण पूर्ण समजावं, त्यासाठी आम्ही हे शिवक्रांती प्रतिष्ठानाने निर्णय घेऊन राजे छत्रपती मंदिराची निर्मिती केली.
तर दादा, अजून एक प्रश्न की हे जे मंदिर 1 एकरमध्ये बांधण्यात आलेलं आहे, ह्या भिवंडीमध्ये आपल्याला ह्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जर कोणाकडे आपली पर्सनल व्हेकल नसेल तर पब्लिक ट्रान्सपोर्टने इथे पोहोचण्यासाठी कसे यावे इथपर्यंत?
भिवंडीवरून वाडा हवे लागतो. भिवंडीवरून आपण धोंडा वडोली म्हणून एक स्टॉप आहे, तिथून एक ॲटो लागले असतात, तिथे ॲटो आहेत, तिथून तुम्ही सहज मंदिरापर्यंत पोहोचू शकता.
तर हे होते आपले शिवक्रांती प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष आपल्यासोबत होते. धन्यवाद दादा.
जय शिवराय.
अतिशय खूप सुंदर असं मंदिर आहे. मी पूर्ण बघून झालेलं आहे आपलं. तर अशा प्रकारचं मंदिर आहे, शिवरायांचं जे पहिलं भव्य मंदिर आहे ते प्रत्येकाने बघण्यासाठी आवर्जून यावं. खरंच खूप इथे आल्यावरती एकदम मन प्रसन्न होऊन जातं. खूप असं छान असं इकडे वातावरण पण आहे आणि एकदम असं मस्त असं बांधकाम वगैरे खूप असं मजबूत वगैरे सुंदर असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. प्रत्येकाने नक्की एकदा यावं आणि हे मंदिर बघून जावं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा होता.
अशा प्रकारे आपलं शिवरायांचं दिव्य भव्य मंदिर बघून झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण जाऊया आपल्या घराच्या दिशेने. खूप असं सुंदर असं मंदिर आहे.